दादाची आठवण रोजच येते सगळ्याच भावांची मला सहा भाऊ आहेत त्यांची सगळ्यांची आठवण रोज येते प्रत्येकाचं योगदान आहे त्याचा त्याच्या कष्टाचा मान सन्मान झाला पाहिजे या मताची मी है? स्टेटस ठेवले हे तुम्ही म्हणताय की सहन करायला नेमकं काय आठवत म्हणत नाहीये माझ्या आईने मला जो सल्ला दिला तो काल मला विमानात बसवल्यावर आठवला तो मी ट्विट केला मी व्हॉट्सअपवर माझा पर्सनल स्टॅटस येतो एका सशक्त लोकशाहीमध्ये स्वतःचं मत मानणं ह्याच्यात गैर काय आणि एक भावना असते वर्धापन दिनाच्या पहिल्या दिवशी आल्या जो वर्धापन दिन साजरा खर तर दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत पुढच्या वर्षीचा वर्धापन दिन आम्हाला राष्ट्रवादीचा एकत्रित बघायला मिळेल अशी अपेक्षा तुमची अपेक्षा असतील तर मी जी माझ्या जे वरिष्ठ आहेत त्यांना कळवीन कार्यकर्त्यांची अपेक्षा आमदार जे आहेत ते बोलताना पाहायला मिळतात प्रदेश अध्यक्षांना आमदारांनी चार आमदारांनी जे आहे ते पत्र देखील दिलेलं आहे गेल्या सव्वीस वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या ज्या नेत्या पदाधिकारी कार्यकर्ते ही संघटना आहे ही संघटना आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले सव्वीस वर्ष कार्यरत आहे सव्वीस वर्षात प्रत्येकाचा प्रत्येकाचं खूप मोठं योगदान आहे दिस इज टीम वर्क कोणी व्यक्ती एक सगळं करू शकत नाही त्याच्यामुळे सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे टीम टीमवर्क आहे आज मला आवर्जून कैलासवासी आर आर पाटलांची आठवण येते अनेक असे लोक असतील जे पक्षाचे अध्यक्ष राहिले या पक्षात आज ते आहेत नाही आहेत मिरेलिय त्या गोष्टी आज काही काढायच्या नाहीत प्रत्येकाचं योगदान आहे त्याचा त्याच्या कष्टाचा मान सन्मान झाला पाहिजे या मताची मी दहा जून दहा जून मोठी समोर येईल असं वाटत होतं अनेकांची इच्छा आहे कार्यकर्त्यांची इच्छा अनेक आमदारांनी देखील बोलून मला काय वाटतं साहेबांनी यापूर्वी सांगितलं की काही निर्णय निर्णय घेण्याचे अधिकार आता ताईंकडे आहेत मी निर्णय प्रक्रियेमध्ये नाही असं साहेब म्हणाले होते मला असं वाटतं की ज्या काही भावना असतील त्या पक्षाच्या मीटिंग्स मध्ये होत राहतात ते चार पाच आमदार आहेत त्यांची भूमिका कोणी हा आठवण येते दादाची आठवण रोजच येते सगळ्याच भावांची मला सहा भाऊ आहेत त्यांची सगळ्यांची आठवण रोज येते दादांना फोन करणार का शुभेच्छा द्यायला ताई माझ्या सगळ्यांचीच बोलणं होत असत कारण का नाही नाही सगळ्या शुभेच्छा भाऊबीजेच्या दिवाळीच्या वाढदिवसाच्या वर्धापन दिनाच्या इंडिपेंडन्स डेच्या रिपब्लिक डेच्या सगळ्या शुभेच्छा मी सगळ्यांना देतो